तर चला मंडळी, आज काहीतरी मस्त चटपटीत बनवूया, कारण मुलांच्या शाळेला लागल्या आहेत सुट्ट्या. आता फक्त सुट्ट्यांमध्ये गडबड, गोंधळ, मजा, मस्ती आणि अशा प्रकारे भेळ पार्टी. म्हणजे आजची recipe समजली ना तुम्हाला? अशी चटपटीत चटकदार भेळ आपण बनवूया आणि वैशिष्ट्य सगळ्यांनी मिळून ही भेळ बनवली आहे तर अतिशय चविष्ट ही भेळ बनते. तर मग काय, संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा आणि अशी चटपटीत चटकदार भेळ तुम्ही देखील नक्की बनवा. आणि ही recipe आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेळच्या सुरुवातीलाच आपण आधी मसालेदार चणे बनवून घेऊया. तर इथं वाटाणे आणि हरभरे कुकरच्या पाच ते सहा शिट्या काढून व्यवस्थित शिजवून घेतले. एका मोठ्या भांड्यात तेल टाकून त्यात जिरं मोहरीची फोडणी घातली आणि अर्धा किलो कांदा परतून घेतला. आता तुम्ही म्हणत असाल अर्धा किलो कांदा, कारण आपली भेळच आपण मोठ्या प्रमाणात बनवत आहोत तर जास्त प्रमाणातच चणे आपल्याला बनवावे लागतील. आणि एक मोठी वाटी भरून अद्रक लसणाची पेस्ट यात घातलेली आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायची, म्हणजे याचा कच्चापणा काढून घ्यायचा. आणि तुम्हाला आवडत असतील ते मसाले यात घालण्याच्या आधी आपण यामध्ये कढीपत्ता टाकायचा. स्वच्छ आणि ताजा टवटवीत कढीपत्ता या फोडणीमध्ये घातल्यावर मस्त घमघमाट सुटतो. आता मसाल्यांमध्ये तीन चमचे तिखट, हळद, जिरे पावडर, धणे पावडर आणि गरम मसाला एवढे जिन्नस यात टाकायचे. तर मंडळी, इथं आपण ओली भेळ बनवत आहोत, त्यासाठी आम्ही असे हे चणे भेळ पार्टीला बनवत आहोत. अतिशय चविष्ट हे चणे लागतात. असेही नेहमी आपण जर बनवले तर भारी चवीला बनतात. तर अशा प्रकारे हे चणे आपण बनवत आहोत. या ठिकाणी जर तुम्हाला मटकी वापरायची असेल तर तुम्ही मटकीचा वापर देखील करू शकता. या फोडणीमध्ये आता हे मसाले छानपैकी परतून झालेले आहे, तेव्हा यामध्ये शिजवलेले चणे आणि वाटाणे टाकायचे. तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल भेळ पार्टी आणि हे चणे तुम्ही काय बनवत आहात, तर असे चणे टाकून तुम्ही भेळ बनवा, अतिशय चविष्ट भेळ बनते, नक्की ट्राय करा. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि गरमागरम हे चणे एकदा चाखूनच बघा किती भारी झालेले असतात. तर अशा प्रकारे आपले हे चणे तर आता तयार झालेले आहेत. पुढची तयारी आपल्याला काय करायची आहे ते देखील आपण बघूया. चटपटीतपणा आता भेळला येण्यासाठी इथं पुदिन्याची चटणी, चिंच आणि गुळाची चटणी तुम्ही बघू शकता किती भारी झालेली आहे. सोबतच तोंडी लावायला मिरच्या आम्ही फ्राय केलेल्या आहेत. एकदम भारी आमचा बेत आहे. आता मिरची म्हटलं म्हणजे जरा तिखट असतेच, तर थोडी चटपटीत ही लागण्यासाठी यावर थोडा आपण लिंबू पिळून घ्यायचं आपल्या आवडीप्रमाणे. नंतर थोड्या प्रमाणात शेंगदाणे फ्राय करून घेतले आहे. आता बस काय, भाज्या आपण कापायच्या. तर ताजे ताजे टोमॅटो आहे, सोबतच कांदा. जेवढ्या प्रमाणात आपण भेळ बनवतो त्यानुसार तुम्ही भाज्यांचं प्रमाण घ्या, नाहीतर कमेंट्समध्ये मला विचाराल की तुम्ही कांदा टोमॅटोचं प्रमाण सांगितलं नाही. सोबतच कोथिंबीरही खूप ताजी टवटवीत होती, तर भरपूर प्रमाणात कापून तयार झालेली आहे. आता भेळ बनवायची आहे तर मोठ्या तगारीमध्ये मुरमुरे आम्ही टाकले आहेत.
यासोबतच लागेल चिवडा. तर चिवडा हा नेहमी गावाकडचा ताजा थोडा झणझणीत आम्ही भेळसाठी वापरतो, म्हणजे भेळची चव आहे ना एकदम अप्रतिम बनते. आता तुम्ही बघू शकता आम्ही जे साहित्य घेतलेली आहे ती अशा प्रकारे तयार ठेवली आहे. जशी मुलं खेळून येतील तेव्हा भेळ आम्ही बनवायला सुरुवात केली. आता मुरमुऱ्यांवर मस्तपैकी भरपूर असे टोमॅटो, कांदा अशी वन बाय वन लेअर आम्ही टाकत आहोत. तर मंडळी तुम्ही म्हणत असाल भेळ काय विशेष आहे, तर भेळचं वैशिष्ट्य हेच आहे की जेव्हा आपण पार्टीची भेळ बनवतो तेव्हा सगळे मिळून बनवतो, तर त्या भेळची चव अशी अप्रतिम बनते. कारण प्रत्येकाची भेळ बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि इथं जेव्हा पार्टीला आपण एकत्रित भेळ बनवतो तेव्हा प्रत्येकजण आपल्या परीने इथे ही भेळ चविष्ट बनण्यासाठी आपापल्या recipe सांगतात आणि अशी चटपटीत भेळ आपली बनते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जशी ही भेळ पार्टी आहे यामध्ये आपण भरपूर असे पदार्थ घातले आहेत की जे पौष्टिक आहेत आणि मुलांना गरजेचे आहेत, ते देखील आपण यात घालून मुलांना आवडीने खाऊ घालू शकतो. तर अशा भेळ पार्टी तुम्ही देखील नक्की बनवा, नक्की ट्राय करा. नेहमीच काय बाहेर जाऊन फास्ट food खायचं, असे काहीतरी पदार्थ एकत्रित बनवून त्याचा आनंद लुटायचा. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आमची आजची ही भेळ पार्टी? आमच्या मुलांना तर खूपच आवडली आणि अशी चविष्ट भेळ झाली ना विचारू नका. तुम्ही या पद्धतीने भेळ बनवा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तर अशी ही चटपटीत भेळ सोबत पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी आणि मिरची असा हा आमचा बेत. आणि मुलं तुम्ही बघू शकता किती आनंदी झाले आहेत. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.